खंडापूरकर बाबा सगळ्यांचा वाली आहे.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आम्ही तुमच्या माय बहिणी बंधू भगिनी तुमच्या समोर आलो.
भांबरी बसवंतपूर वरवंटी भागातील अवैध हातभट्टीची दारू बंद व्हावी.
कारवाई काही करायचं नाही. तुम्ही जर
या दारूमुळं अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत.
जे विकणार लोक आहेत त्यांच्यावर कायदेशीर
त्यामुळं अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती आणि त्या भागातील असंख्य महिलांनी आज पायी मोर्चा M I D C police ठाण्यावर पायी मोर्चा काढून पोलीस ठाण्याला जाब विचारण्यात आला आहे.
चालू राहिलं.
पोलिसांनी याची दखल घेतली नाही. त्यामुळं पाच नंबर चौक ते एम I D C दरम्यान या कार्यकर्त्यांनी, महिलांनी रास्ता रोको आंदोलन केलं. या संदर्भातली एक विशेष बातमी आपण यावेळी पाहूया.
तुम्ही जर तुमच्या
पीआयच्या अडेलतट्टूपणामुळे एमआयडीसी पोलिस ठाण्यासमोर मोर्चेकऱ्यांचा राडा. लातूर शहरातील भांबरी आणि बसवंतपूर भागात अवैध हातभट्टी व अवैध देशी दारू मोठ्या प्रमाणात विक्री केली जात आहे. त्यामुळं अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अनेक जण मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळं या भागातील दारू बंद झाली पाहिजे म्हणून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने भांबरी चौक ते एमआयडीसी पोलीस ठाण्यावर महिला पुरुषांसह भव्य मोर्चा काढण्यात आला. एमआयडीसी पोलिसांनी या मोर्चामुळे पोलीस ठाण्याचे गेट बंद करून पोलीस बंदोबस्त वाढवला होता. हा मोर्चा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या नेतृत्वामध्ये काढण्यात आला. मोर्चा थेट एमआयडीसी पोलीस ठाण्यावर धडकला. मात्र या ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे हे मोर्चाला सामोरे गेले नाहीत. त्यामुळं मोर्चेकरी खवळले आणि त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. तेव्हा पोलीस निरीक्षक ठाण्याबाहेर आले आणि मोर्चेकऱ्यांना सामोरे गेले. येत्या पंधरा दिवसामध्ये सर्व हातभट्टीवाले आणि अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाई करण्याचे त्यांनी आश्वासन दिले. त्यानंतर हा मोर्चा मागे घेण्यात आला.
माझ्या सर्व कार्यकर्ते बांधवांनो आणि माझ्या मुलींनो, आतामधून मला निरोप आला की प्रदीप पाटील खंडापूर बाबाला मारणार होतो. मार खाऊ मी? मार खाऊ का? मला मारतो म्हणत ना, मला मारतो म्हणले तर मला मार्या तुम्ही पळून जा. हा, मग काय करणार तुम्ही? मग
महिला बापूराव शिंदे माझे नाव. भांबरी. त्रास काय येते वेळेस जाते वेळेस अडवायले, पैसे मागायले, पैसे पैसे द्या दारू प्यायला. बायका आम्ही आम्ही कसे पैसे द्यायचे त्यांना, काय करायचं? गाण गाण बोलायले तर संध्याकाळी एक वाजलं, दोन वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत त्यांचाच राडा असतो. गल्ली पूर्ण तीच राडा, गांजा दारू. फक्त एवढा आम्हाला बंद करायलाच पाहिजे आमचं.
असं म्हणतात आम्हाला रस्त्यावर. हा हप्ते देता आम्ही, तुम्हाला काय करायचे असं म्हणतात आम्हाला.
आम्ही मागे एकदा लई दंगा केला तरी पण आम्ही पोलिस पोलिसांनी साथ दिला नाही आम्हाला.
जागा पण भरपूर राहायला नाही. हे लेकराचं शिक्षण पण कसं व्हायचं, ह्यांनी खायचं पण, आणि हे बाई आता बसून जगायचं कसं? हे सगळं पोलिसावर सगळं यांनी हे करायचं. या पोलिसा काही करत नाही एमआयडीसीचे. हा, या पोलिसावर सगळं आरोप थोपायचं. सगळं बाया सगळं तळात घेतात. हे लेकर बाळा नाही, ह्याला माय बहीण नाही, ह्यांचे बी कोणी असेल ना.
बोलू का? आता बोलू नाही, आता बोलू का? आता बोलू का? का साहेब, का साहेब, का साहेब, काय काय असं नाही. या मॅडम, मॅडम.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हे दोन तीनच गावं नाही, जवळजवळ वीस गावं आहेत आणि बाकीचा महानगरपालिकेचा एरिया आहे. प्रत्येक एरियामध्ये जाऊन आमचं पोलीस पथक किंवा मी स्वतः जाऊन प्रत्येक जिथे तुमचं बी मला सहकार्य पाहिजे की तुम्ही तुम्ही येऊन मला सांगायला पाहिजे किंवा आम्ही त्या भागात आलं तर साहेब चला या ठिकाणी दारू भेटते, असं तुम्ही तुमचा बी सहभाग मला गरजेचा आहे. कारण आमचे पोलीस आहेत पंचावन्न, वीस गावं आहेत, दीड लाख लोकसंख्या आहे. तुमचा सहभाग असेल आणि माझी मी जर नाही कारवाई केली तर तुम्ही मला नंतर सांगा. आतापर्यंत मी जवळजवळ भांबरी फक्त आडवी आणि भांबरी बीटमध्ये एके एकेचाळीस केसेस केलेले आहेत आणि जवळजवळ त्र्याण्णव ते आठ केसेस केलेले आहेत. याच्यानंतरही आमचा जे चार पाच वेळेस केसेस झाल्या आणि त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही एमपीडीची की जे जेलमध्ये एक वर्ष तरी कमीत कमी राहील अशा कायद्यानुसार आम्ही कारवाई करत आहोत. याच्यानंतर सुद्धा आमची नेहमीच कारवाई चालू राहील. फक्त तुमचा सहभाग नोंदवा, आम्ही तुमच्या सोबत आहेत.